वृषभ राशी मित्रमैत्रिणींनो, गुरु महाराज आपल्याच राशीतून गोचर करीत आहेत, म्हणजे वृषभ राशीतूनच गोचर करीत आहे, ज्यामुळे व्यवहार कुशलता दिसून येईल, आध्यात्मिक प्राबल्य राहील, भाग्याची साथ मिळेल आणि विद्यार्थ्यांसाठी हा काळ चांगला आहे. राहू हा वृषभ राशीपासून अकराव्या स्थानातून गोचर करत आहे, जे लाभदायी आहे. पण हा राहू अभ्यास प्रयत्न करू देणार नाही, आळशीपणा दाखवेल, त्यामुळे आपल्याला सावधानता बाळगावी लागेल. कौटुंबिक सौख्यातही कटुता निर्माण होईल. शनी महाराज मे महिन्यापर्यंत आपल्या राशीपासून दशम स्थानातून गोचर करतील आणि मे महिन्याच्या नंतर शनिदेव लाभस्थानातून गोचर करतील. यामुळे अर्धवट राहिलेली कामे, अडकलेले पैसे या काळात आपल्याला प्राप्त होतील. मित्रमैत्रिणींनो, चला जाणून घेऊया आता जानेवारी दोन हजार पंचवीसचे वृषभ राशीचे भविष्य. कला क्षेत्राशी निगडीत संबंधित असलेल्या लोकांना हा महिना चांगला असेल. कलाकारांना वाव मिळेल, त्यांचे मनही रमेल आणि नवीन काहीतरी करण्याचा आनंद त्यांना प्राप्त होईल. देश विदेशातून चांगल्या बातम्या त्यांना ऐकायला मिळतील. वृषभ राशीच्या लोकांना हा महिना चांगला असेल. आरोग्य चांगले राहील. आर्थिक स्थिती जेमतेम असेल. वृषभ राशी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात आर्थिकदृष्ट्या धनलाभ होईल. महत्त्वपूर्ण योजना आखल्या जातील. या महिन्यात स्थान परिवर्तन अजिबात करू नका, नाहीतर मानसिक त्रास भोगावा लागेल. जोडीदाराशी वादविवाद टाळावेत. कौटुंबिक सौख्य चांगले राहील. आरोग्य चांगले असेल. वृषभ राशी मार्च दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात लाभदायी यात्रा होतील. आजूबाजूचे विनाकारण त्रास देऊ शकतात. कामात यश मिळेल. कोर्ट कचेरी केसपासून स्वतःला वाचवावे. लोकांमध्ये जास्त पडू नये आणि कुणाला जामीन राहू नये. नवीन कर्ज घेऊ नये, नाहीतर मानसिक त्रास भोगावा लागेल. कौटुंबिक सौख्य बिघडेल, त्यामुळे या महिन्यात मौन ठेवणे योग्य राहील. नोकरी करणाऱ्यांनी कामामध्ये आपले लक्ष कामावरच केंद्रित करावे. कुणाच्याही मध्ये पडू नये, नाहीतर आ बैल मुझे मार होईल. वृषभ राशी एप्रिल दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात मित्रांचे सहयोग आपल्याला प्राप्त होतील. शत्रू षडयंत्रापासून स्वतःला वाचवावे. या काळात छुपे शत्रू निर्माण होतील. लोकांशी जास्त संपर्क ठेवून खोलवर गुप्त गोष्टी बोलू नयेत. फसवणुकीचे योग होत आहेत आणि या फसवणुकीपासून स्वतःला वाचवावे. कौटुंबिक सौख्य उत्तम राहील. आर्थिक स्थिती मजबूत असेल.
वृषभ राशी मे दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात कामामध्ये अजिबात दुर्लक्ष करू नका, नाहीतर चुका होतील. फेरफटका, पर्यटन यामध्ये वेळ घालवाल. मौज मजा करण्यात वेळ जाईल. कौटुंबिक सौख्य चांगले आहे. यात्रा घडतील. आध्यात्मिक क्षेत्रात लाभ प्राप्त होईल. रुची वाढेल. व्यापारी क्षेत्रातील लोकांना यश, सफलता प्राप्त होईल. आर्थिक स्थिती चांगली असेल, त्यामुळे एकंदरीत हा महिना चांगलाच जाईल. वृषभ राशी जून दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात आपला आत्मविश्वास वाढेल. जमीन खरेदी विक्रीचे योग होत आहेत, याचा नक्की लाभ करून घ्यावा. नवनवीन संधी आपल्याला प्राप्त होतील. व्यापारी क्षेत्रातील लोकांना हा काळ यशदायी ठरेल. प्रयत्न करत राहावे. कौटुंबिक सौख्य चांगले राहील. वृषभ राशी जुलै दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या काळात वादविवादापासून दूर राहावे. योग्य वेळी निर्णय घेणे या महिन्यात महत्त्वाचे ठरेल. धार्मिक आध्यात्मिक कार्यात आपल्याला यश प्राप्त होईल. जे लोक राजकीय क्षेत्राशी निगडीत आहेत त्यांच्यासाठी विशेष लाभप्राप्तीचे योग घडत आहेत. नवनवीन ओळखीचा नक्की त्यांना फायदा होईल. स्वतःचे मत ठासून लोकांसमोर व्यक्त कराल आणि त्याला प्रतिसादही मिळेल. नोकरी करणाऱ्यांसाठीही हा महिना चांगला राहील. कौटुंबिक सौख्य चांगले असेल. विनाकारण कुणामध्ये फक्त पडू नये. वृषभ राशी ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात आपल्या प्रयत्नांना यश प्राप्त होईल. राजनीतिक क्षेत्राशी निगडीत लोकांना या काळात यश प्राप्त होईल. वाहन, घर खरेदी योग होत आहेत. या काळात अनुकूल घटना घडतील. कौटुंबिक सौख्य चांगले राहील. मात्र कर्म करत राहावे. व्यापारी क्षेत्रातील लोकांना हा काळ चांगला असेल. वादविवाद शक्यतो टाळावे. ज्यांना गुंतवणूक करायची आहे त्यांनी अवश्य करावी. वृषभ राशी सप्टेंबर दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात गोचर अनुकूल असल्याने आपले मन प्रसन्न राहील. मंगल कार्यामध्ये आपण सहभागी व्हाल. प्रवासात काळजी घेणे महत्त्वाचे ठरेल. प्रवासात त्रास होईल. या महिन्यात आपण उत्साहित राहाल, पण जास्त आत्मविश्वास बाळगू नका, नाहीतर तोंडघशी पडावे लागेल. मौन वेळेत ठेवणे योग्य राहील, नाहीतर नुकसान भोगावे लागेल. अर्थात या महिन्यात फक्त काळजी घेणे महत्त्वाचे आहे. बाकी कौटुंबिक सौख्य चांगले राहील.
वृषभ राशी ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात घरातील लोकांमध्ये आपण वेळ घालवाल आणि परिवारातील लोकांचाच विचार प्राधान्याने कराल. जोडीदारामुळे कार्यात बाधा येऊ शकते किंवा जोडीदाराच्या कर्मामुळे कार्यक्षेत्रावर त्याचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे स्वतःचे निर्णय स्वतः विचारपूर्वक घेऊन योग्य कर्म करा. वरिष्ठ लोकांपासून सावधान राहावे, नाहीतर नोकरी क्षेत्रातील लोकांना त्याचा त्रास होईल आणि ते चुका काढतील. आर्थिक स्थिती मजबूत राहील. प्रवासयोग संभवतो. वृषभ राशी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, जे लोक भागीदारी क्षेत्रात कार्यरत आहेत किंवा व्यवसाय करत आहेत त्यांनी व्यवस्थितपणे कामात लक्ष द्यावे, नाहीतर काहीतरी नुकसान भोगावे लागेल. कामात दुर्लक्ष करू नये. कामामध्ये जबाबदारीही वाढेल. विद्यार्थ्यांनी अभ्यासात विशेष लक्ष केंद्रित करावे, त्यामुळेच रुची वाढण्यास मदत होईल. आरोग्य समस्या त्रास देतील, त्यामुळे पथ्यपाणी वेळेवर घ्यावे. वृषभ राशी डिसेंबर दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, हा महिना आपल्यासाठी चांगला आहे. या महिन्यात मनोकामना पूर्ण होतील. फक्त विश्वास आणि संयम बाळगणे महत्त्वाचे ठरेल. नवीन कामे घेत असाल तर विचारपूर्वक पुढे जावे. घाई गडबड करू नये. कुणाला या महिन्यात मध्यस्थी राहू नये. गुंतवणूक करताना विचार करून निर्णय घ्यावा, नाहीतर त्यामध्ये काहीतरी व्यत्यय येईल आणि पुढे मानसिक त्रास होईल. यात्रेत काळजी घ्यावी.